Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शरद भोईर यांच्या पुढाकारानं चिंचपाड्यात ताडपत्री वाटप. श्री सत्यसाई सेवा संस्था चेंबूर यांच्या सहकार्यातून गेले अनेक वर्ष शहापूर तालुक्यात काम. श्री सत्यसाई सेवा संस्था चेंबूर यांच्या सहकार्यातून गेले अनेक वर्ष शहापूर तालुक्याच्या ग्रामीण भागात गरजू व आदिवासी गोरगरिबांसाठी काम चालू आहे. शुक्रवारी सामाजिक कार्यकर्ते शरद भोईर यांच्या प्रयत्नानं चिंचपाडा परिसरात गरजू लोकांना ताडपत्री वाटप करण्यात आली. पावसाळ्यापूर्वी तालुक्यात अनेक ठिकाणी संस्थेमार्फत रेनकोट, छत्री व प्लास्टिक ताडपत्री वाटप केले जाते. याचाच भाग म्हणून चिंचपाडा गाव परिसरात सामाजिक कार्यकर्ते शरद भोईर यांच्या प्रयत्नातून व श्री सत्यसाई सेवा संस्थेच्या माध्यमातून गरजू लोकांना छतावरील ताडपत्रीचं वाटप करण्यात आलं आणि ज्यांच्या घरात कर्ता पुरुष नसेल त्या ठिकाणी सदस्यांमनी घरावर चढून ताडपत्री टाकण्याचं काम केलं. या प्रसंगी श्री सत्यसाई सेवा संस्था चेंबूरचे सदस्य सुमित हिंदुराव, सामाजिक कार्यकर्ते शरद पांडुरंग भोईर, ग्रामपंचायत सदस्य पद्मा पंढरी केवारी, गोकुळ विशे, ज्ञानेश्वर केवारी, दिलीप ठोंबरे, संतोष भगत, दशरथ वाघ, नितीन वाघ, कान्हा फासाले, दीपक मोरे, भावेश मोरे, शिवराम केवारी, श्याम धोबी, रुपेश मोरे, जयेश मोरे तसेच ग्रामस्थ, युवा मंडळी चिंचपाडा उपस्थित होते.
आता एकदम व्यवस्थित ताडपत्री टाकल्याच्या नंतर व्यवस्थित झाला, नाही तर पूर्वी पावसात झोपत होतो.
अं, आधी काय होतं घरावर वरती?
काहीच नव्हतं. ते जुनी ताडपत्री मिळालेली तीन वर्षापूर्वी, ती सगळी उ- याच्यात उन्हामध्ये फाटून गेली.
हां. आणि मग आता?
आता नवीन दिलेली आहे, आता व्यवस्थित आहे.
Breaking news Marathi, Shahapur.